नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार
अगदी अपेक्षेप्रमाणे राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदान वितरणाच्या कार्यपद्धतीचा GR अखेर काल राज्य शासनाच्या माध्यमातून 30 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं जे काही गुलदस्त्यामध्ये सगळं काही समेटून ठेवलेलं आहे, तर त्याबद्दल काही क्लेरिफिकेशन मिळेल का किंवा कुठलं शासनाच्या माध्यमातून क्लेरिफिकेशन देण्यात येत नाहीये आणि लवकरात लवकर देण्यात यावं असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर या अनुदानाचं वितरण करण्यात यावं शेतकऱ्यांना. तर अशा पद्धतीचं आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक इच्छा व्यक्त केली होती आणि नकळत का असेना, योगायोगाने का असेना, परंतु काल GR निर्गमित झालेला आहे. मग आपल्या मागणीने का होईना का निघेना, परंतु कमीत कमी शासनाकडे कोणीतरी मागणी करण्याचं किंवा करावं असं म्हणून एक आपण एक आपल्या माध्यमातून मागणी केली होती आणि तो शेतकऱ्यांची मागणी म्हणून किंवा काय जे असेल ते असेल, मात्र शासनाच्या माध्यमातून काल तो GR निर्गमित करण्यात आला आणि GRच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना नेमकं हे अनुदान कसं दिलं जाणार आहे, कारण पूर्णपणे संभ्रमावस्था शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली होती. कुणालाच कुणाचा मेळ या ठिकाणी लागत नव्हता. कृषी अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जी काही माहिती असेल तर ती येत नव्हती. तहसीलदारांना त्यांच्याबद्दल काहीही स्पष्टीकरण देता येत नव्हतं. यूट्यूब चॅनल असतील, न्यूज चॅनल असतील किंवा इतरही प्रसारमाध्यमं असेल तर यांच्यावरती रोज नवीन काहीतरी त्यांच्या माध्यमातून येत होतं. प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगत होतं, प्रत्येक वेगवेगळ्या बाबी सांगितल्या जात होत्या. आणि काल हा जो काही GR आहे, आपण या GRच्या माध्यमातून नेमकं KYC होणार आहे का, होणार आहे तर ती कशी होणार, कोणाची होणार, KYC केल्यानंतर त्याचा किती चार्ज असणार आहे, कोणाला तो चार्ज मिळणार आहे किंवा तुम्हाला KYC कशी करायची, कोणत्या शेतकऱ्यांना KYC करायची, याचं अनुदान कसं वितरित केलं जाणार, हे सगळं स्पष्टपणे समजून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. GR आपण बघू शकता, 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याची कार्यपद्धती या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेली आहे. प्रस्तावनेमध्ये आपल्याला सगळं सांगण्यात आलेलं आहे काय काय निघलेलं होतं. त्यानंतर येतं बघा, राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरती नोंदणी असलेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी शेतकऱ्यांसाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे 1 एकर असेल तर 1000 रुपये त्या ठिकाणी मिळतील आणि 1 एकर ते 2 हेक्टरच्या आतमध्ये जर कापूस सोयाबीनची लागवड झालेली असेल तर तुम्हाला प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत त्या ठिकाणी मिळणार आहे. पहिली कार्यपद्धती दिलेली बघा, जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरती सन 2023 मधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महा ITच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. म्हणजे जे काही ई पीक पाहणीची माहिती असेल मग ती आपण स्वतःहून केलेली असेल किंवा जमाबंदीच्या आयुक्तांकडून केलेली असेल तर ती महा ITच्या क्लाउडवरती प्राप्त झालेली म्हणजे पोर्टलला त्या ठिकाणी आलेली आहे.
सदर माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा, तालुका निहाय, क्षेत्रनिहाय यंत्रणा उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकांकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येईल. म्हणजे या ज्या काही माहिती आहे तर या माहितीला अनुसरून आता याद्यांची निर्मिती त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे याद्या तयार केल्या जातील आणि या ज्या काही याद्या आहेत, मग आपलं व्हॉट्सअप ग्रुप जर असेल गावकऱ्यांचा तर त्याच्यावरती ते याद्या येतील किंवा ग्रामपंचायत असेल किंवा मंदिरं असतील तर याच्यावरती त्या याद्या प्रदर्शित केल्या जाणार आहेत. या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांची संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी आयुक्तांकडे उपलब्ध करून द्यायची. म्हणजे जो काही नमुना आलेला होता की जे काही bhavantar yojana आहे तर त्यासाठी जो काही नमुना आलेला होता तर त्या नमुन्यामध्ये आपण जी काही माहिती आहे तर ती आपल्याला भरून द्यायची. बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून ती भरून देण्यात आलेली आहे, परंतु ज्यांनी भरलेली नाहीये तर त्यांनी लवकरात लवकर कृषी सहाय्यकांकडे ही जी काही माहिती आहे तर ती द्यायची. त्याचा PDFचा अर्ज आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल, त्यावरती जाऊन तुम्ही तो डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्याच्यावरती माहिती भरून कृषी सहाय्यकांकडे आपल्याला ती द्यायची. सामायिक खातेदारांबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्र अनुज्ञेय एकूण रक्कम, म्हणजे जे काही सामायिक खातेदारांचं सहमतीपत्र असेल तर ते आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले सहमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येतील. महाआयटीने तात्काळ वेब पोर्टलवर विकसित करून वरील प्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून द्यावायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहिती आधारे प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलवरती करण्यात येईल. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे का ही खातरजमा होईल. म्हणजे आता हा जो काही डाटा आहे, मग ती तुमची ई पीक पाहणी असेल, तुमचं जे काही सहमतीपत्र असेल किंवा इतर जे काही ना हरकत प्रमाणपत्र असतील तर यावरचा सगळा डाटा आपल्या तालुक्यावरती त्या ठिकाणी संकलित केला जाणार आहे. त्यानंतर तो डाटा आपलं जे काही महा IT SC agri महा ITचं जे काही पोर्टल आहे तर त्या पोर्टलवरती तो डाटा अपलोड केला जाणार आहे. त्याचबरोबर त्या डाटामध्ये जे काही आधार नंबर असेल तर त्या आधार नंबरवरती असलेलं नाव, तुमचं जे काही पूर्ण नाव असेल तर ते नाव बरोबर आहे का, नावाच्या स्पेलिंग्स बरोबर आहेत का, तुमचा आधार नंबर जो तुम्ही सहमतीपत्रामध्ये असेल किंवा ना हरकत प्रमाणपत्रामध्ये असेल तो बरोबर आहे का, तर ह्या सगळ्या बाबी त्या ठिकाणी चेक केल्या जाणार आहे. आता बऱ्याच महिला लाभार्थ्यांची नावं मंडाबाई आणि मंदाबाई यामध्ये बराचसा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण होतो. जो काही आपला आधार सेंटरवाला असतो घाईगडबडीमध्ये मंडाबाईला मंदाबाई करून देतो आणि मंदाबाईला मंडाबाई करून देतो. मग ते जे काही आपला सातबारा आहे त्याच्यावरती या नावामध्ये आपल्याला तफावत आढळते. तर अशा बाबतीतली चेकिंग त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा, महा ITने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून घ्यावी, मॅचिंग करावी. त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुज्ञेय ठेवावे. eKYC झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक PM किसान असेल किंवा नमो शेतकरी डेटाशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने eKYC करण्यात यावी. म्हणजे जे काही आपलं SC महा ॲग्रीचं जे काही पोर्टल आहे, ज्याच्यावरती ऑलरेडी आपण 2-3 व्हिडिओज बनवलेले आहेत की लॉग इन कसं करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या. बघितलं नसेल तर चॅनलवरती जाऊन आपण बघू शकता. तर ते पोर्टल, त्याचबरोबर जे काही आपलं ई पीक पाहणीचं पोर्टल असेल, PM किसानचं पोर्टल असेल, नमो शेतकरीचं पोर्टल असेल, तर हे सगळे पोर्टल या ठिकाणी एकत्र केले जाणार आहेत. त्यांचा डाटा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि त्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याची चेकिंग त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि जे शेतकरी PM किसानचाही लाभ घेत नसतील, नमो शेतकरीचाही लाभ घेत नसतील, तर त्यांच्यासाठी KYC करायची आहे का नाही या बाबतीतला संबंध त्या ठिकाणी असणार आहे. तर जे काही उरलेले अर्जासाठी नव्याने KYC करण्यात यावी, म्हणजे जे काही शेतकरी बांधव या व्यतिरिक्त असतील, नमो किसान आणि PM किसान व्यतिरिक्त, तर त्यांची KYC आपल्याला scagridbt.mahait या पोर्टलवरती आपल्याला करायची आहे. सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. उदाहरणार्थ, एक शेतकरी किंवा खातेदार याच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर क्षेत्र असे एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेत 5,000 प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांचे मिळून एकूण 20,000 अर्थसहाय्य अनुज्ञेय देण्यात येणार. म्हणजे या उदाहरणानुसार जर आपण बघायला गेलो, सपोज जर माझ्याकडे 4 हेक्टर जमीन आहे आणि मी 2 हेक्टरमध्ये कापूस लावलेला आहे आणि 2 हेक्टरमध्ये सोयाबीन लावलेली आहे, तर मला प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु मी चारहीच्या चारही हेक्टरमध्ये जर कापूस लावलेला असेल किंवा चारहीच्या चारही हेक्टरमध्ये जर सोयाबीन लावलेली असेल तर मला त्या ठिकाणी प्रति हेक्टर 5,000 रुपये या म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, म्हणजे सांगायचं तात्पर्य प्रति पीक 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्ही 4 हेक्टर सोयाबीन असेल तरी सुद्धा तुम्हाला 2 हेक्टरचेच पैसे मिळतील, 4 हेक्टर कापूस असेल तरी तुम्हाला 2 हेक्टरचेच पैसे मिळतील. परंतु त्याऐवजी जर तुम्ही 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन जर त्या ठिकाणी लावलेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 4 हेक्टरचे पैसे म्हणजेच 5-5 हजार रुपये प्रति हेक्टरचे असे एकूण 20,000 रुपये अनुज्ञेय त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी, कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टल वापर इत्यादीचा अभिमुख ओरिएंटेशन देण्यात येईल, म्हणजे त्यांची ट्रेनिंग त्या ठिकाणी होणार आहे. महाआयटीकडून तयार झालेल्या या वेब पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांच्या त्यांच्याशी संबंध गावाचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे अगोदर जे काही आहे तर आपल्या कृषी सहाय्यकांना त्या ठिकाणी वेब पोर्टलवरती ॲक्सेस मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची बारी येणार आहे म्हणू शकतो आपण. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव इत्यादी माहिती प्रविष्ट करेल. सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल या यादृच्छिक पद्धतीने रँडमली तपासली जाईल व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टल पाठवण्यात येईल. सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनवरून पोर्टल यादृच्छिकपणे रँडमली तपासणी केली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयांकडे पुढील कार्यवाही पोर्टल पाठवण्यात येईल. प्रत्येक तालुक्यातील 2 गावांची माहिती व त्यांना अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल. आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलद्वारे अनुज्ञेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्यामध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कार्यवाही केल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण बघू शकता मित्रांनो, कृषी सहाय्यकापासून जी माहिती आपली जाणार आहे तर कृषी सहाय्यकांकडून ती माहिती जाणार आहे आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे, तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या लॉग इनमधून पोर्टलच्या जे काही तपासणी आहे तर ती केली जाईल आणि त्यानंतर मग ती आयुक्त कृषी अधिकाऱ्यांकडे जाईल. त्यानंतर जी काही आहे तर ती उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडे तपासणी करता जाईल आणि मग आयुक्त कृषी अधिकाऱ्यांकडून जे काही आहे <clears throat> तर ते वितरणाची कार्यवाही त्या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपल्याला आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. अर्थसहाय्य वितरणाची ही कार्यवाही पार पाडण्यासाठी ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसित करणे, लाभार्थ्यांची eKYC करणे, प्रचार प्रसिद्धी कार्यालयीन छपाई इत्यादीसाठी येणारा खर्च, तसेच तर हे जे काही आहे तर या पद्धतीनं आपली जी काही पूर्ण कार्यवाही आहे तर ती त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीनं हा GR आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला एक संभ्रम क्लिअर होतो की तारीख तर आपल्याला दिलेली नाही, परंतु या टप्प्यांनुसार आपली जी काही माहिती आहे तर ती केली जाणार आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण माहिती त्या ठिकाणी गोळा करून द्यायची. जर तुम्ही तो ना हरकत प्रमाणपत्र असेल किंवा संमतीपत्र भरून दिलं नसेल तर लवकरात लवकर ते भरून द्या, जेणेकरून आपली जी काही माहिती आहे तर ती मार्गी लागणार आहे. आशा करतो की व्हिडिओतील माहिती आपल्याला कळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका आणि इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.